प्रकरण प्रकरण काहीच नाही, लक्षात घे. पंचवीस अठ्ठावीस वर्ष झाली मला मुंबईत येऊन.
अगदी.
सुरुवातीची काही वर्ष छोट्या भाड्याच्या छोट्या घरात राहिलो आहे. मग बायको बायको आली, लग्न लग्न झालं, बायको आली, मुलं झाली आणि हळूहळू स्वतःचं घर घेत गेलो. पण आता मुंबईत ज्या दिवशी बायकोला मी आणलं त्या दिवशीपासनं तिचं स्वप्न होतं की अंधेरीत घर घ्यायचं.
क्या बात.
जे तेव्हा तर म्हणजे स्वप्न स्वप्नाच्याही स्वप्नात नव्हतं की तेव्हा मी अंधेरीत घर घेईन.
थोडं
फक्त नाटक चालू होतं, एकही चॅनल नव्हता मी आलो तेव्हा. शहाण्णव सत्त्याण्णव सालची गोष्ट आहे. बरं, अगदी अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर मुंबईतल्या पहिल्या नाटकात मला साठ रुपये नाईट होती, साठ. नंतर ती वर्षभरात वाढत वाढत एकशे दहा रुपयापर्यंत गेली. तर त्या या पैसे या कमाईमध्ये अंधेरीत घराचं स्वप्न पाहूच शकत नाही ना रे माणूस. पण आता जरा बऱ्यापैकी काम झालं, न नव्वदच्या वर मालिका झाल्या, शंभरच्या वर चित्रपट झाले, मुलं मोठी झाली, शिक त्यांच्या त्यांच्या वाटा ते शोध शोधून त्यांचा प्रवास सुरू झाला. आता माझ्या असं लक्षात आलं की आता जर मी तिची तिचं स्वप्न पूर्ण नाही करायचं तर कधी करायचं? हा एक सायमल्टेनियस ट्रॅक चालू होता. दुसरा सायमल्टेनियस ट्रॅक चालू झाला धर्मवीरचा. धर्मवीरमध्ये दिघे साहेबांच्या भूमिकेत प्रवीणने मला कास्ट केलं, ते फायनल झालं. धर्मवीर प्रचंड गाजला.
गाजला.
धर्मवीरच्या लुक लॉन्चलाच शिंदेसाहेब माझ्या पाया पडले किंवा आत्ताच्या ट्रेलर लॉन्चला मी त्यांच्या खांद्यावर आठवलं.
खांद्यावर हात.
ते भूमिकेतलं आहे, लोकांना ते कळत नाही की ती भूमिका आहे माझी. नॉर्मल जर का शिंदे आज आता तर ते मुख्यमंत्री, तेव्हा नगर विकास, तर मी नाही असं करू शकत, तो मोठा माणूस आहे.
नाही.
पण जेव्हा मी दिघे साहेबांच्या गेटअपमध्ये आहे तेव्हा मी मोठा आहे ना, तो मला ते करणं भाग आहे. अशा दोन तीन गोष्टी झाल्या आणि लोकांना अचानक असं वाटायला लागलं की मी भयंकर त्यांच्या जवळच आहे. तुला मी गंमत सांगतो, या तीन वर्षाच्या प्रवासात ते दोनदा ते तीनदा बोललेत माझ्याशी. दोनदा ते तीनदा. तुझ्याशी किती वेळा बोललेत?
तितपतच असेल.
एक तर तो माणूस बोलत नाही, खूप कमी बोलतो. आणि मंगेश किंवा प्रवीण जेवढे त्यांच्या जवळचे आहेत तेवढे आम्ही जवळचे नाही होत त्यांच्या. आम्ही मंगेशच्या जवळचे आहोत, प्रवीणच्या जवळचे आहोत. आणि मी मगाशी म्हटलं त्यांचा सहभागच नाही आहे या कशात किंवा कुठल्याच भागात. मी पंचवीस अठ्ठावीस वर्ष राबून घास घास घासून थोडी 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 पुंजी बाजूला करून माझ्या बायकोचं स्वप्न साकार करण्यासाठी झटतोय, मरतोय, तडफडतोय. ते कसं तरी मी साध्य केलं. जे तिला हवं होतं ते प पंचवीस अठ्ठावीस वर्ष लागली मला ते साध्य करायला, पण मी केलं तिच्या आनंदासाठी. घर घेतलं मी अंधेरीत मोठं. लोक म्हणायला लागले की हे शासकीय कोट्यातनं मिळालंय.
असं म्हणताय?
तुला धक्का बसेल, ज्यांना मी माझे जवळचे मित्र मानतो या इंडस्ट्रीतले, त्यांनीच असं पसरवलं की हे काय साहेबांनी दिलं असेल, हे काय शासकीय कोर्टात मिळालं असेल. अरे कशा करता?
अरे यार,
मी काय कोणी लाचार भिकारी आहे का? मी काय आहे? मला स्वाभिमान आहे. मला असं कोणी दिलेलं घर नकोय. मला माझ्या बायकोचं स्वप्न पूर्ण करायचं आहे म्हणून मी ते घर घेतलंय आणि ते माझ्या स्वतःच्या कमाईवर आहे आणि मी ते कागदोपत्री प्रूफ करू शकतो. हे जे ट्रोलर्स आहेत ना, यांना मी हां कळलं, हां
कळलं, गुड.
मला काही फरक पडत नाही. मी ते वाचत पण नाही, मी ते वाचत पण नाही, कारण ते माझं घर चालवायला येणार नाही आहेत. त्या घराच्या वास्तुशांतीच्या दिवशी मी साहेबांच्या आमच्या आदल्या दिवशी सेटवर त्यांचे पी ए आले होते, तर मी म्हटलं उद्या वास्तुशांत आहे तर येतील का हो साहेब? ते म्हणले तुमच्या घराची वास्तुशांत आहे? म्हटलं हो. नव्या घराची? म्हटलं का नाही येणार? येणार. मी म्हटलं बरं, म्हणजे आलं तर आले साहेब तर मला आवडेल. साहेब सभा घेत होते किवळ्याला, रायगडमध्ये. माझा मुलगा लाईव्ह त्यांची सभा बघतोय न्यूज चॅनलवर. मला म्हटलं बाबा अरे साडे नऊ वाजलेत रात्रीचे, ते रायगडात आहेत, आता कसे येतील? मी म्हटलं ठीक आहे. ते त्यांचे पी ए म्हणालेत की साहेब म्हणाले मी येणार. बर, तो आपलं सभा बघतोय. सभा संपली त्यांची, दहा वाजले, अकरा वाजता माणूस घरी टच.
क्या बात है.
बरं, मोठेपणा काय बघ, लक्षात घे. मी काही त्यांचा हे नाही हा, काय काय म्हणतात त्यांचा हुजऱ्या किंवा असं काही नाही हा. त्या माणसाचा खरा सच्चेपणा, मोठेपणा काय सांगतोय. घरी आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी मला विचारलं, प्रसादजी जेवण किती लोकांचं आहे? मी म्हटलं म्हणजे साहेब? नाही, आपला स्टाफ सगळा सिक्युरिटी आणि माझे पी ए एक अठरा सतरा अठरा लोक आहेत. म्हटलं साहेब पंचवीस तीस लोकांचं जेवण आहे. हां हां. त्यांनी स्वतःबद्दल नाही विचारलं, त्यांनी त्यांच्याबरोबर जे त्यांचे कॉन्वॉयचे ड्रायव्हर असतील, त्यांची सिक्युरिटीवाले असतील, सगळे पोलीस स्टाफ जो सगळ्या बरोबर असेल तो, त्यांचे पी ए, यांच्या जेवणाखाण्याची आधी चौकशी केली माझ्याकडे. याला म्हणतात मनाने मोठा असलेला माणूस. आणि ते वास्तुशांतीचे फोटो मी पोस्ट केले.
पोस्ट केले.
लोकांना असं वाटतं की असं नाही आहे रे, असं नाही आहे, असं नसतं, असं नसतं.
अगदी अगदी. तुझा सगळं सगळ्यांनी बघितलं अर्थात.
माणसाचं स्वतःचं पण काही असतं की नाही, अ, स्वकमाई, स्वाभिमान, आईवडिलांची पुण्याई, बायकोची साथ, मुलांच्या शुभेच्छा, पूर्वजांची पुण्याई, माझं तीस वर्षाचं संचित, या सगळ्या गोष्टी असतात की नाही? एक राजकीय माणूस आयुष्यात आला मो-, जो प्रचंड मोठ्या पोस्टवर आहे की सगळं त्याचं. मला कोणाचाही राजाश्रय नको. मला, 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 मला त्यांची माझी ओळख आहे. मला तो माणूस प्रचंड खूप आवडतो. तो अत्यंत स्वच्छ मनाने लोकांची कामं करणारा माणूस आहे आणि मी ते पाहिलं डोळ्यांनी. ह्याच्या पलीकडे मला त्यांच्याकडून काही अपेक्षा नाही. त्यामुळे माझं घर हे मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर, माझ्या घामाच्या पैशाने घेतलेलं आहे.
क्या बात है, क्या बात.
ते कुठले हां, त्यामुळे हे ट्रोलर बिलर फालतू लोक आहेत रे, मी लक्ष पण देत नाही.
तुझं स्ट्रगल सगळ्यांनी बघितलंय दादा. अगदी अगदी.